आज शेवटचा मार्गशीर्ष गुरूवार खास देवी लक्ष्मीच्या या मंत्राचे करा पठण, मिळेल भरभरून आशीर्वाद. अनेकांना माहीत नाही शास्त्रानुसार मार्गशीर्ष पूजा करणाऱ्या भक्तांना देवी लक्ष्मी खूप आशीर्वाद देते. देवीला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील पूजा हा एक उत्तम पर्याय आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरूवार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी विशेषतः देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. भाविक आपल्या आर्थिक स्थैर्यासाठी तसेच समृद्धी, शांती, सुखाची कामना देवी लक्ष्मीकडे करतात. साधारणपणे डिसेंबरमध्ये हिंदू कॅलेंडरमधील मार्गशीर्ष ही पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात जवळपास चार ते पाच गुरुवार असतात. या गुरुवारी विशेष करून महिला उपवास करतात तसेच देवी लक्ष्मीची पूजा करतात. मार्गशीर्ष गुरुवारी पूजा का करतात? विवाहित स्त्रिया सुखी वैवाहिक जीवनासाठी हे करतात, तर अविवाहित स्त्रिया योग्य जोडीदार मिळण्यासाठी करतात. सुख आणि संपत्ती शोधणारे दाम्पत्यही देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पूजा करतात. मार्गशीर्ष हा हिंदू कॅलेंडरमधील शुभ महिन्यांपैकी एक आहे. विशेषतः विवाहित महिला या दिवशी उपवास करतात. विशेषतः आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी ही पूजा करू शकतात. शास्त्रानुसार मार्गशीर्ष पूजा करणाऱ्या भक्तांना देवी लक्ष्मी खूप आशीर्वाद देते असं म्हणतात. देवीला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्षातील पूजा हा एक पर्याय आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेचा उद्देश काय आहे? पौराणिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मीपूजन केल्यास भक्तांना देवीची पूर्ण कृपा प्राप्त होते. या शुभ दिवशी तिची पूजा करणाऱ्या स्त्रियांना ती नशीब, सुख, समृद्धी, संपत्ती प्रदान करते. पूजेच्या दिवशी महिला मार्गशीर्ष लक्ष्मी मंत्राचा जप करू शकतात. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करून आध्यात्मिक आणि ऐहिक यश मिळू शकते. मार्गशीर्ष लक्ष्मी मंत्र. लक्ष्मीकांत कमल नयनम योगिभिर्ध्यानगम्यम वंदे विष्णुं भवभयहर सर्वलोकैकनाथम. ओम नमो नारायणाय नमः. देवी महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो पाटावर, चौरंगावर किंवा आसनावर स्थापित करा. कलश घ्या. लाल कापडाने झाकून ठेवा. रांगोळीसह स्वस्तिक चिन्ह बनवा. हे चतुर्वेदाचे प्रतिनिधित्व करते, जो समृद्धी आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. रांगोळीवर आपले कलश ठेवा. भांड्यात पाणी घाला आणि त्यात आंब्याची पाच पाने ठेवा. पानांची टोके कलशाच्या बाहेर असावीत. नारळ तुमच्या कलशाच्या वर असावा. संत्र, सफरचंद, केळी आणि डाळिंब अशी पाच फळे देऊ शकता. खीर किंवा चणे आणि गुळाचा प्रसाद तयार करा. लक्ष्मीच्या पूजेसाठी पिवळ्या फुलांची खरेदी करा. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विविध कारणांसाठी केली जाते. आर्थिक स्थैर्यासाठी, सुख, यश आणि कीर्तीसाठी, कुटुंबाच्या आनंदी जीवनासाठी, देवी लक्ष्मीच्या आठ रूपांपासून आशीर्वाद मिळवण्यासाठी, जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी, जीवनातील आर्थिक समस्यांपासून आराम मिळण्यासाठी, व्यवसाय सुधारण्यासाठी, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळवण्यासाठी. निसंतान जोडपी पूजा करू शकतात आणि मुलासाठी देवीची प्रार्थना करू शकतात. याव्यतिरिक्त विधी करण्यासाठी काही आध्यात्मिक कारणे आहेत. देवी लक्ष्मीच्या निरंतर भक्तीने तुम्हाला मानसिक शांती आणि आध्यात्मिक वाढ मिळेल. भूतकाळातील वाईट कर्म दूर करण्यात मदत. पूजा हा हिंदू परंपरेचा एक आवश्यक भाग आहे आणि मार्गशीर्षच्या शुभ महिन्यातील गुरुवार विशेष समजला जातो.
या काळात पूजा केल्यास देवाप्रती तुमची भक्ती आणि पूजा विधींचे योग्य प्रदर्शन तुम्हाला भूतकाळातील कर्मे दूर करण्यात मदत करेल. म्हणजेच ही पूजा तुमचे हृदय शुद्ध करेल असेही मानले जाते. यामुळे मानसिक किंवा शारीरिक आजार टाळू शकतात. या पूजेने त्यांची प्रतिकारशक्ती मजबूत होते. याव्यतिरिक्त आपण चोरी, अपघात आणि अकाली मृत्यू टाळण्यासाठी विधी करू शकता. मार्गशीर्ष पौर्णिमा वैवाहिक आणि कौटुंबिक बंध मजबूत करते. भक्ती आणि प्रामाणिकपणाच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीला आनंद, समृद्धी आणि कल्याण आणते असे मानले जाते. मार्गशीर्ष पूजा केव्हा केली जाते? मार्गशीर्ष पूजा ही साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात चार ते पाच गुरुवार असतात. यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही पूजा करू शकता. भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळविण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही सत्यनारायण पूजा देखील करू शकता.